नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पॅचवर्क डिझाईन, जी आहे काठपदरच्या साडीची. कोणत्याही काठपदरच्या साडीला तुम्ही ती डिझाईन बनवू शकता, अशी ही डिझाईन आहे. आणि आपल्या एका मैत्रिणीने कमेंट केली होती की छोटासा काठ असल्यावर त्याचा पॅच कसा बनवायचा, तर मी तुम्हाला आज हेच सांगणार आहे, छोटा काठ असल्यावर पॅच कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपण कॅनव्हास आणि अस्तर घेतलेले आहे. त्याची उंची वगैरे सगळं आपण ज्या मापाचं पाहिजे तुम्हाला त्या मापाचं कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2.5 इंचाची गळा रुंदी घेतली आणि 9.5 ते 10 इंचाचा आपण गळा घ्यायचा आहे. खाली 2.75 इंचाची गळा रुंदी घेऊन हा चौकोन तयार केला आणि गळ्याला आपण गोल आकार आधी खाली आपल्याला आकार द्यायचा आहे. पण त्याच्या आधी बघा आपल्याला हा आकार थोडासा असा बाहेर द्यायचा आहे. इथे ना मोंढ्यापासून खाली 3 इंच मोजून घेतलं आणि आपल्याला वरतून जो गळ्याचा जो आकार दिलाय ना तिथून आपल्याला त्या 3 इंचापर्यंत असं बघा ह्याप्रमाणे असा गोल आकार द्यायचा आहे. तर हा आकार दिल्यानंतर हा इथला आकार आपल्याला हा मॅच करायचा आहे. तर बघून घ्यायचा हा मॅच कुठून होईल त्याप्रमाणे आपण हा आकार द्यायचा आहे. तर इथे आपला आकार मॅच नाही झाला म्हणून आपण तिकडे घेतला थोडासा आणि हा आकार देऊन दिला. आणि जो आकार आपण मध्ये दिलाय ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे तो आकार कट केल्यानंतर आपण आता ब्लाऊज पीस घेतलाय, कॅनव्हासचा एक तुकडा घेतलेला आहे. तो तुकडा आधी काय करायचा असं ठेवून घ्यायचा आणि जो आपण आकार दिलेला आहे त्याच्यावरती असं रेषेने गिरवून घ्यायचं. ते असं जो खाली आपल्याला त्या अस्तरवरती जो आकार दिसतोय त्या आकारामध्ये कॅनव्हासवरती असं गिरवून घेतलं. परफेक्ट असा आकार आपण तयार करून घेतला. नंतर डबल फोल्ड करून कॅनव्हास आपण तिथे पिन लावून घेतली आणि जसा आकार दिला आपण तसं ते कट करून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे असा आपण आकार कट करून घेतल्यानंतर बाजूला ठेवून देऊ. आणि हा पण ब्लाऊज पीस घेतलाय. ब्लाऊज पीसला हा पाठीचा भाग आहे, एक काठ हाताचा आहे, एक पाठीचा आहे. तर आपल्याला एवढा पूर्ण पाठीला काठ लावायचा नाहीये म्हणून आपण खालचा काठ हा कट करून घेतला. बघा छोटासाच काठ आहे, ते छोट्या काठापासून आपल्याला पॅच बनवायचा आहे. हा काठ आपण कट करून घेतलाय, तो आपण साईडला ठेवू. आणि हे पण पाठीवरती इतकं चांगलं दिसणार नाही म्हणून फक्त आपण वरच्या ते 2 लाईनी काठाच्या त्याच आपण फक्त पाठीला खालच्या साईडने घेतलेला आहे. तर बघा याप्रमाणे आपण पाठीचा भाग कट करून घेतला, बाकीचा कपडा साईडला ठेवून दिला. आपल्याला आता गळ्याला कॅनव्हास न लावता गळ्याचा आकार बनवायचा आहे. तर बघा याप्रमाणे खाली काठ पण आला पाहिजे, गळा पण व्यवस्थित आला पाहिजे, म्हणून आपण काय करायचं, पहिले काय करायचं, काठाकडनं आपल्याला शिलाई मारायची. काठाची बाजू सीधी ठेवून आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि 1.25 इंच अंतर सोडून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. बघा याप्रमाणे पिना लावून घ्यायच्या म्हणजे काय होतं, कपडा हलत नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येते. ज्यांना गळ्याचा आकार कॅनव्हास शिवाय जमत नाही त्यांनी काय करायचं, पेनाने असं साधारण पाव इंच अंतर ठेवून आणि अशी पेनाने रेषा मारून घ्यायची पाव इंचाच्या अंतरावर. जसा आकार आपण कात्रीने कापलेला आहे त्याचप्रमाणे तो आकार आपण पेनाने आखून घेतला आणि त्याच रेषेवरती आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे कोण्यामध्ये सुई खाली ठेवून मगच कपडा वळवायचा आहे, म्हणजे तिथे काय होतं कोणाबरोबर परफेक्ट असा तयार होतो. बघा एकदम व्यवस्थित अशी ती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण मधला भाग जो आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित असा आपण तो कट करून घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपण ते कट करून घेतलंय, पिना काढून घ्यायच्या आणि तिथे थोडे थोडे असे कात्रीने नॉचेस देऊन घ्यायचे, म्हणजे काय होईल आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित असा बनवता येईल. बघा ह्याप्रमाणे आता जो आपला इकडच्या साईडनी भाग जो आहे तिथून आपण तो कपडा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल ते शिवलेलं आहे ना ते मध्ये जाईल आणि सीधी बाजू वरती येऊन जाईल. बघा ह्याप्रमाणे ते वरती आलं, खालची बाजू व्यवस्थित पकडून आणि खाली एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पाठीचा भाग असा परफेक्ट असा आपला तयार होणार आहे. बघा अगदी व्यवस्थित असा तो काठ आपला खाली आलेला आहे आणि गळ्याचा आकार पण असा हाताने व्यवस्थित करून आणि आपल्याला तिथे पण अशी कडेला एकदम परफेक्ट अशी शिलाई मारायची. बघा बोटांचा व्यवस्थित वापर करून आपल्याला तो कपडा व्यवस्थित असा पकडून आणि हळूहळू आपण ती शिलाई पूर्ण करणार आहे. म्हणजे आपला काय होईल, तो गळ्याचा आकार जो आपण दिलेला आहे तो परफेक्ट असा तयार होतोय. बघा ह्याप्रमाणे हाताने व्यवस्थित कपडा करून आणि व्यवस्थित असा आकार देता आला पाहिजे मैत्रिणींनो, म्हणजे तरच आपला गळा हा व्यवस्थित दिसेल आणि बरोबरही दिसेल. तर बघा आपला गळ्याचा आकार सुंदर असं तयार झालाय. साईडने पण असं जोडून घ्यायचंय, ज्याप्रमाणे सगळं अस्तर आपण जोडतो ना तसंच हे जोडून घ्यायचं. इकडची पण साईड जोडून घ्यायची. जोडून झाल्यानंतर आपल्याला जो उरलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे सगळं कट करून घ्यायचंय, जे जास्त कपडा दिसतोय ना तो कट करून टाकायचा. आता आपण लगेच टक्स मारून घेऊ, म्हणजे काय होईल आपला पाठीचा भाग हा कंप्लीट होऊन जाईल. बघा खाली अर्धा इंच पकडून वरती 4.5 इंचाचा आपण टक्स मारलेला आहे. याप्रमाणे टक्स मारून घ्यायचे. आपले टक्स मारून पाठीचा भाग रेडी झाला, आपण आता तो साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला बनवायचा पॅच. तर बघा इथे आपण लावून बघू, अशा प्रमाणे आपण ते लावायचं आहे. आणि जो काठ आहे तर बघा काठ आता कमी पडतोय, तर मग कसं ऍडजस्ट करायचं हे बघून घ्यायचं. हे उलट सीधं होऊ नये किंवा एकाच साईडचे दोघं होऊ नये म्हणून आपण त्याला पिना लावून घ्यायचे आहे. आणि हा काठ असा व्यवस्थित कॅनव्हास व्यवस्थित ठेवून त्या काठाला आपण बघितलं, तिथे कमी आला तिथे आपण हा जॉईंट दिलाय. बघा ह्याप्रमाणे जॉईंट देऊन त्याच्यावर दाबटीप द्यायची, म्हणजे आपण जॉईंट कुठे दिला हे समजत नाही. बघा आपलं कॅनव्हास असं काठावर आता परफेक्ट असं बसलंय. तर बघा असं व्यवस्थित ऍडजस्ट करून आणि पुन्हा एकदा त्याला 2-3 टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे काय होईल ते तुम्हाला शिवायला सोपं जाईल. बघा त्याचप्रमाणे हा काठ पण आपण इथे पण जॉईंट देणार आहे. बघा इकडची साईड आपल्याला कमी पडली म्हणून आपण ते कट करून घेतलं आणि इकडनं आपल्याला असा जॉईंट द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे आपण तो जॉईंट देणार आहे आणि जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावरती दाबटीप द्यायची आठवणीने, म्हणजे काय होतं जॉईंट कुठे दिला नाही लक्षात नाही येत. बघा आपला हा पण भाग आता रेडी होणार आहे. व्यवस्थित ऍडजस्ट करून ठेवून घ्यायचा आणि मगच टाचण्या लावून घ्यायच्या. आणि बघा हे आपण जास्तीचं जे होतं ना ते थोडं कट करून घेतलं, खाली थोडंसं आणखी कमी आलं तिथे आपण पुन्हा लावून घेतलंय तो कपडा. बघा त्या लाइनिंग पण व्यवस्थित आल्या पाहिजे, एकदम व्यवस्थित असं लावता आलं पाहिजे तरच ते व्यवस्थित दिसेल, किंवा काही काही आडवं काही लावलं उभं काही लावलं तर मग तो पॅच व्यवस्थित दिसणार नाही. बघा जी गोल बाजू आहे ना ती आपण आधी जॉईन करून घेतली, साधारण 1.25 इंच कात्रीने नॉचेस देऊन दिले आणि त्याला अशी पलटी मारून घेतली याप्रमाणे, आणि नंतरून तिथे कडेला अशी एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. कॅनव्हास दिसलं नाही पाहिजे ह्याप्रमाणे शिलाई मारायची आहे. बघा बोटांनी व्यवस्थित पकडून आणि मग शिलाई मारायची, म्हणजे काय होईल व्यवस्थित तसं जोडलं जाईल. बघा साईडने पण असं शिवून घ्यायचंय आणि उरलेला कपडा घ्यायचा आहे कट करून. बघा एक पॅच आपला हा तयार झाला अतिशय सुंदर असा. दुसरा पण पॅच आपण तसंच करायचं आहे. जी मोठी बाजू आहे गोल त्याला आपण आधी 1.25 इंच सोडून शिवून घेतलं आणि तिथे थोडे थोडे नॉचेस देऊन द्यायचे कात्रीने, म्हणजे काय होईल आपल्याला ते कपडा पलटी करताना जास्त प्रॉब्लेम येत नाही, आकार परफेक्ट येतो. बघा ह्याप्रमाणे आपण वरती कडेला अशी शिलाई मारून घेणार आहे. व्यवस्थित असं पकडून आणि शिलाई मारायची आहे. बघा ह्याप्रमाणे आपण शिलाई मारून घ्यायची, साईडने पण व्यवस्थित असं शिवून घ्यायचंय. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलं आहे कपडा कुठे जॉईन करायचा आणि कसा करायचा, त्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा. बघा आता हे आपल्याला पॅच ठेवून बघायचे कुठे कोणता ऍडजस्ट होतोय. हे बघा असं ठेवून बघायचंय व्यवस्थित, असं ठेवून शोल्डरच्या बाजूने व्यवस्थित ठेवायचा आणि पिना लावून घ्यायच्या. दोघा बाजूचे आपण ठेवून घेतले, खाली गळ्याचे तिथे पण व्यवस्थित ठेवून घ्यायचे. बघा असं ह्याप्रमाणे. बघा आपले पॅच पण व्यवस्थित ठेवून झाले. आपल्याला आता गोल्डन लेस लावायची आहे. आपण ते खालचं अंतर मोजून घेतलं, वरतून लावली तर तिथे जॉईंट दिसेल म्हणून आपल्याला ते पॅच खाली ती लेस गेली पाहिजे, अशा पद्धतीने ही लेस आपण लावतोय.
व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची बघा ह्याप्रमाणे. वरती गळ्याला पण आपण एक लेस लावून घेऊ आणि त्याच्यामुळे गळा आपला अतिशय सुंदर आणि आकर्षक असा दिसणार आहे. बघा ह्या बाजूने पण आपण लेस लावून घेणार आहे. आधी तो जॉईंट द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला लेस लावायची, ते पिना काढून घ्यायची आणि व्यवस्थित ते शिवून घेतलं आपण. बघा हे साईडने पण आपण ते शिवून घेणार आहे. साईडने पण शिवून झाल्यानंतर हे उरलेलं जे कॅनव्हास आहे ते कट करून घ्यायचंय. अगदी सुंदर असा गळा आपला तयार झाला मैत्रिणींना. बघा आपल्याला आता जिथे आपण तो पॅच लावलेला आहे ना त्याच्यावरती पण आपण एक अशी गोल्डन सुंदर अशी लेस लावणार आहे. त्याच्याने आपला गळा अतिशय सुंदर असा दिसेल. कोणतीही लेस तुम्ही तिथे लावू शकता. बघा ह्याप्रमाणे दोघा बाजूने आपण लेस लावून घेतली. बघा ह्याप्रमाणे आपला गळा तयार झाला. आता आपण लटकन बनवून घेऊ. लटकनसाठी आपण थोडासा काठ याच्यातला काढून घेऊ. 3 बाय 3चा किंवा 3.5 बाय 3.5चा असा चौकोन तयार करायचा. बघा त्याचा असा त्रिकोणी घेऊन आणि ते शिवून घ्यायचे खालच्या साईडनी. लटकन कसं बनवायचं हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे लटकन बनवून घ्या. बघा असे सुंदर असे लटकन बनवायचे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. ती नॉड अशी सेंटरला पकडून आणि दोन्ही कोपरे हे करून आणि टीप मारून घ्यायची, म्हणजे सुंदर असं लटकन तयार झालंय बघा आपलं. 3 इंच अंतर मोजून घेतलं आपण, 2.5 ते 3 इंच अंतर मोजून घ्यायचं आणि हे not joint करून घ्यायचे आणि सुंदर असा आपला ब्लाऊजचा गळा आता तयार होणार आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची डिझाईन आपली कशी वाटली. हे बघा अतिशय सुंदर असा आपला गळा तयार झाला. तुम्हाला जवळून पण दाखवते. कमेंट बॉक्समध्ये लटकनच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या लटकन कसे बनवायचे.
हे बघा मैत्रिणींनो, आपण आहे ना छोट्याशा काठामध्ये पॅच कसं बनवायचं हे बघितलंय आणि कुठे कुठे जॉईंट द्यायचं हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे आज सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.